नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पद्मजा तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवणार आहे डाळ घालून methichi bhaji. चला तर मग ते कसं बनवायचं बघूया. आता बघा, मी इथं methichi bhaji निवडून धुवून रात्रीच ठेवून घेतलेली आणि इथं घेतल्या मुगाची डाळ आणि हे आहे मीठ आणि हे आहे लसूण आणि हे आहे तेल. चला तर मग भाजी बनवायला घेऊया. त्याआधी भाजीला व्यवस्थित बारीक बारीक चिरून घ्यायचं. जेव्हा आम्ही डाळ घालून भाजी करणार असता तेव्हा डाळ जी आहे ना, भाजी करण्याआधी अर्धा तास आधी भिजवून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण का सांगू, भाजी शिजवताना भाजी लवकर शिजते पण त्यातली डाळ लवकर शिजत नाही. त्या कारणाने डाळ भिजत ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता ह्याला दोनदा व्यवस्थित छान धुवून घ्यायचं स्वच्छ. शेंगदाण्याचं कूट घालून पण छान भाजी बनवलं जाते, पण डाळ घालून भाजी बनवताना त्याची चवच वेगळी असते. तर आता इथं उकळी आलेलं पाणी मी ह्यात घालते आणि ह्याला अर्धा तास झाकून ठेवते. तर आता इथं भाजी छान बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता इथं डाळसुद्धा आपली भिजलेली आहे. चला तर मग बघूया. तर आता डाळ हातात घेऊन बघूया ती भिजले का नाही. तर आता मी बोटावरती घेऊन त्याला दाबून बघते तर ती छान बारीक होते. तर ह्या पद्धतीने भिजत घातलं की भाजी शिजताना डाळसुद्धा व्यवस्थित शिजून जाते. डाळसुद्धा छान भिजलेले आहे आणि भाजीसुद्धा चिरून झालेले आहे. तर आता मी गॅसवरती कढई तापवण्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवते. कढई तापल्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. आता तेल काढलेलं आहे, त्यामध्ये हे बारीक केलेलं लसूण टाकूया. लसूण छान परतून भाजून घ्यायचं. लसूण भाजलं की त्यामध्ये चिरलेली भाजी टाकून घ्यायची. भाजी सगळी एकदमच टाकून मगच त्याला परतवायला घ्यायचं. भाजी टाकताना ना मीठ लगेच टाकू नका, ती भाजी थोडी शिजत आल्यानंतर टाका. जर लगेचच टाकली तर काय होतं, भाजी आम्हाला जास्त दिसत असते म्हणून आम्ही जास्त मीठ टाकतो. पण काय होतं, जसं जसं भाजी शिजत जाईल तसं भाजी थोडीशी जराशीच दिसत जाते. मग तवा वाटतं की मीठ जास्त पडले की काय, त्यामुळे भाजी थोडी शिजत आल्यानंतरच टाका. त्यामुळे काय होतं, भाजी केवढी आहे त्याचा अंदाज लागतो आणि केवढं मीठ टाकायला लागते त्याचासुद्धा अंदाज लागतो.
तर आता इथं भाजी छान परतवून घ्यायची. जे तेल आहे ते सगळीकडे लागावं असं परतून व्यवस्थित छान परतून घ्यायचं. तर आता ह्यामध्ये मी मुगाची डाळ टाकून घेणार आहे. भाजी शिजताना त्याचं थोडं पाणी घेत असतं म्हणून मी जास्त पाणी घालणार नाही. डाळीसोबत जे पाणी आहे तेच तेवढं घालून डाळसुद्धा घालून घेते मी इथं. तर आता डाळ घालून छान परतवून घ्यायचं. भाजी थोडीशी शिजल्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. मीठ घालून झाल्यानंतर छान त्याला हलवून घ्यायचं. तर ह्याला प्लेट ह्याच्यावरती झाकून ठेवून ह्याला शिजायला ठेवूया. तर आता इथं भाजी शिजून रेडी झालेली आहे. तर डाळ आणि भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची हलवून. तर इथं भाजी आणि डाळसुद्धा दोन्ही छान शिजलेले आहेत. तर डाळ बघा मगाशी भिजल्यानंतर कशी बारीक व्हायला आणि आता शिजल्यानंतर किती छान बारीक होते. इथं भाजीसुद्धा छान शिजलेली आहे.
चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
डाळ घालून भाजी तुम्हीसुद्धा बनवा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी thank you.